परत आपण या ठिकाणी उपस्थित होतात. पुढच्या दिवसांमध्ये कसं बघायला मिळेल सगळं?
दररोज आपण बघितलं केवढी मोठी झाडं या ठिकाणी आहेत आणि वड, निंबड, पिंपळाची झाडं आलेली आहेत. ती आधीच आलेली होती या ठिकाणी आणि इथे खड्डे केलेले होते. आज मी NASHIKमध्ये आलो म्हणून विद्यार्थ्यांनी सगळं हे दहा भाग दत्तक घेतलेला आहे आणि म्हणून ते कसे झाडं लावतायत, काय करतायत हे बघण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. आम्ही कुठली झाडं या ठिकाणी लावलेली नाही, पण आता विद्यार्थी असतील महाविद्यालयाचे, विविध संघटना असतील, एन जी ओ असतील, अनेक संस्था या ठिकाणी आहेत NASHIK शहरामध्ये. त्याचा उल्लेख मी परवा या ठिकाणी केला. तर सगळ्यांनी जबाबदारी घेतलेली की आम्हाला आमच्या आमच्या परिसरात किंवा तुम्ही ज्या सांगाल त्या ठिकाणी आम्ही सगळी झाडं दत्तक घेतो. एक पेड माँ के नाम म्हणून आमचंही नाव लिहितो या ठिकाणी, आमच्या आईचंही नाव लिहितो आणि याची सगळी सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे. त्याला पाणी घालण्यापासून, याला खत घालण्यापासून, याचं संवर्धन करण्यापासून ही सगळी जबाबदारी आमची आहे आणि आता ती सगळी नाशिककरांनी स्वीकारलेली आहे. हे कुठे शासनाचा कार्यक्रम नाही राहिलेला, हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही राहिलेला, हा मंत्री म्हणून आमचा कार्यक्रम नाही राहिलेला, तर आता सर्व नाशिककरांनी झाडं लावण्याची जबाबदारी घेतलेली आहे. फक्त झाडं पुरवण्याचं काम आम्ही सी एस आर मधून आम्ही करतो आहोत. आणि म्हणून मी सांगितलं की आता बघितलं तुम्ही झाडं आता कसं दिसायला लागलं, म्हणजे पुढच्या वर्षी एक पावसाळा खाल्ल्यावर इथे सर्व वनराईच होईल. ही सगळी झाडं पाच पाच सहा सहा वर्षाची आहेत. तुम्ही बघा, वडाची झाडं अशी अशी स्तंभ असलेली झाडं आहेत, मशीन सगळे सुरू आहेत, टँकर या ठिकाणी सुरू आहेत. आणि दोन वर्षामध्ये, वर्षभरामध्ये कुंभमेळ्याच्या वेळेला तुम्ही जर या ठिकाणी आलाल तर मस्त दाट वनराई तुम्हाला झाली दिसेल. बाजूला मोर आहे, तितके पक्षी या ठिकाणी आहेत. मला वाटतं सुंदर असं वन या ठिकाणी तयार होईल. आणि ज्या ज्या ठिकाणी जागा आहेत, महापालिकेची असेल, शासनाची असेल, त्या सगळ्या ठिकाणी आम्ही झाडं लावणार आहोत. मी पंधरा हजार सांगितली आहे, मी आता ठरवलं पंधरा हजार लागो का पंचवीस हजार लागो का चाळीस हजार लागो, ही सगळी झाडं सी एस आर मधून आम्ही या ठिकाणी देणार आहोत. मोठ्या उद्योजकांना, व्यापाऱ्यांना आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहोत आणि त्यांच्याकडून डायरेक्ट चेक तिथल्या नर्सरीचा घेणार आहोत, हैदराबादच्या, आंध्र प्रदेशमधल्या, आणि ती झाडे इथून आम्ही लावतो. आता दररोज एका दिवसात दोन दोन ट्रक झाडं या ठिकाणी येत आहेत. आपणच बघतात किती मोठी झाडं या ठिकाणी आहेत, कशी झाडं आहेत ते, आणि अतिशय सुंदर अशी झाडं, मोठी झाडं या ठिकाणी आम्ही लावतो.
महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांना देखील आपण परवा.